रामकृष्ण परमहंसांचे शिष्य आणि जे नेहमी भगव्या वस्त्रात आपण ज्यांना पाहतो, असे परमपूजनीय वंदनीय स्वामी विवेकानंदजी यांचा जन्मदिवस येत आहे. 12 जानेवारी रोजी त्यांचा जन्मदिवस असतो. आपल्या हिंदुस्थानात, भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात त्यांचा जन्मदिवस हा युवा दिन म्हणून साजरा केला जातो. देशाच्या प्रत्येक औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत हा युवा दिन साजरा केला जातो. मी धाराशिव जिल्ह्यातून येतो आणि या धाराशिव जिल्ह्यातल्या भाई उद्धवराव पाटील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत हा त्यांचा जन्मदिवस युवा दिन म्हणून साजरा केला जाणार आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थान आणि कौशल्य यांच्यामुळे देशाला स्थिरता येते. देशाला जर दुनियेत आणि जगात पुढे न्यायचं असेल, विश्व शांतीचं केंद्र बनवायचं असेल, तर आपल्याला विवेकानंदांचे विचार आत्मसात केले पाहिजेत, त्यांच्या विचारावर मनन केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे, त्यांच्या विचारावर चाललं पाहिजे. चला, 12 जानेवारी हा दिवस युवा दिन म्हणून साजरा करूया. स्वामी विवेकानंदांच्या आठवणींना, त्यांच्या विचारांना उजाळा देऊया. चला, युवा दिन साजरा करूया. धन्यवाद.